शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस गणेश माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय हिवरा बु. आज दिनांक सहा सात दोन हजार चोवीस या दिवशी आपण संसदेच्या नेत्याची निवड करणार आहोत. यासाठी दोन विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत आणि या दोन्ही विद्यार्थ्यांचे नाव आपण फलक लिहिले आहेत. त्यामध्ये मुळे संतोष दत्तात्रेय, शेख इम्रान रफिक या दोन्हीपैकी कोण तुम्हाला शाळेचा विद्यार्थी मंत्रिमंडळाचा किंवा बाल संसदेचा नेता व्हावं वाटतं, त्याचं नाव तुम्ही त्या चिठ्ठीवर लिहायचंय. फलकावर दोन नाव लिहिले आहेत. तुमच्या पसंतीचा जो नेता असेल, निवड देत असेल, त्याचं नाव त्या चिठ्ठीवर लिहायचं आहे आणि लिहून चिठ्ठी जवळ ठेवायची. चिठ्ठ्या केल्यात ना? ठीक आहे.
नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी संसदेचा प्रतिनिधी याची निवड आहे. तरी उमेदवारी पदी मी उभा टाकलेलो आहे, तरी तुम्ही मला बहुमताने विजय करा. तुमचे जे काही समस्या असतील मी ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
नमस्कार बालमित्रांनो, आज दिनांक सहा सात दोन हजार चोवीस या या रोजी विद्यार्थी मंत्रिमंडळाची मंत्रिमंडळाची नेता निवड आहे. त्यात मी उ- उभा राहिलेलो आहे, तरी मला मतदान करा. धन्यवाद.
नमस्कार बालमित्रांनो, आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस या रोजी आपल्या शाळेत विद्यार्थी संसद संसदेची निवडणूक आहे. तरी स- मुळे संतोष दत्तात्रय हा उमेदवार उभा राहिले आहे, त्याला तरी बहुमताने विजयी करा.
मित्रांनो, आज दिनांक सहा सात दोन हजार चोवीस या दिवशी इम्रान रफिक शेख अध्यक्ष संसदपदी उमेदवार म्हणून उभा राहिला आहे. त्याला तरी सर्व सर्वांनी बहुमतांनी विजयी करा. धन्यवाद.
एक पलीकडे लाईनचे नंबर नाही चला बोला म्हणून. दुसरी लाईन.
येईल येईलच येईलच ना पाऊस.
तुम्हाला पुन्हा मतदान करता येत नाही, त्याच्यामुळे ज्याचं मतदान झाले त्यांनी बाजूला थांबा. ते वर्ग रिकामे आहेत त्या वर्गात थांबा. उमेदवार सर्वात शेवटी
हम्म, इकडे बघ ए. इकडे बघ.
मतदान करायचं कुणी बाकी राहिले का? सर्वांनी केलं का? आता डबल जर कुणी आलं तर त्याच्या हाताला शाई दिसते, त्याच्यामुळे डबल कुणी येणार नाही. जर कुणी राहिला असेल तर इकडे या, बोलो त्याला कोण येतं.
उमेदवार उमेदवाराचे प्रतिनिधी उमेदवाराचे प्रतिनिधी यांनी इकडे उपस्थित कर. उमेदवाराचे प्रतिनिधी चला लवकर.
पहिली फेरी झाली की तुम्हाला आकडा सांगितला जाईल, दुसरी फेरी झाली की तुम्हाला आकडा सांगितला जाईल आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याची दखल घ्यायची आहे, आनंद व्यक्त करायचा आहे, गोंधळ करायचा नाही, गडबड करायची नाही. ते तिकडे तिघ जण बसलेले इकडे या, या इकडे या मुलामध्ये. सध्या खाली बसून घ्या. सध्या सर्व चिठ्ठ्या त्याचे मोजमाप करून त्याचे गट्टे बनवले जातील आणि प्रत्येक फेरीमध्ये तुम्हाला त्याचे मतदान पडलेले आकडे कळणार आहे. त्यामुळे थोडं शांत बसा. तुम्ही शांत बसला तर आकडे तुम्हाला कळतील.
मुळे संतोष, संतोष मुळे, मुळे मुळे संतोष, शेख इम्रान, संतोष मुळे, मुळे संतोष, संतोष मुळे, संतोष. पहिली फेरी मतमोजणी संपलेली आहे. पहिल्या पहिल्या फेरी अखेर संतोष मुळे पंचवीस, शेख इम्रान आठ. दुसरी फेरी चालू होत आहे. मुळे संतोष, संतोष, संतोष मुळे, संतोष मुळे, संतोष मुळे. उमेदवाराला पन्नास मतं पडलेली आहेत आणि इरफानला
इरफानला दुसऱ्या फेरी अखेर एकोणीस मतं पडलेली आहेत. तिसरी फेरी मुळे संतोष, संतोष मुळे, संतोष मुळे, मुळे संतोष, मुळे संतोष, इम्रान शेख, मुळे संतोष, मुळे संतोष, संतोष मुळे, मुळे संतोष. बघा इकडे तिसरी फेरी संपलेली आहे आणि तिसऱ्या फेरी अखेर इम्रान शेख या उमेदवाराला चोवीस मतं मिळालेले आहेत आणि मुळे संतोषला पंच्याहत्तर मतं मिळालेली आहेत. एकावन्न मताची आघाडी घेतलेली आहे मुळे संतोषने.
मुळे मुळे संतोष, संतोष मुळे, मुळे संतोष. इकडं लक्ष द्या. चौथ्या फेरी अखेर शेख इम्रान चौतीस मत चौतीस मतदान झाले आहे आणि संतोष मुळे शंभर. संतोष मुळेनी सहासष्ट मताची आघाडी घेतलेली आहे. संतोष मुळे सहासष्ट मताची आघाडी घेतलेली आहे. ए खाली बसा रे, बसा खाली. शेख इम्रान, संतोष मुळे, संतोष, शेख इम्रान, मुळे संतोष दत्तात्रेय. पाचव्या फेरी अखेर शेख इम्रान रफिक याने अडोतीस मतदान घेतलं आहे. किती? अडोतीस. आणि संतोष मुळे एकशे चोवीस. संतोष मुळे यांनी शहाऐंशी मताची आघाडी घेतलेली आहे.
पहा, इकडे लक्ष आहे. निकाल लागल्यानंतर आरडाओरडा करायचा नाही, कुणी गोंधळ घालायचा नाही. मला कमी मतदान पडलं, यानं मतदान केलं नाही, मतदान झालं झालं, त्यावर पुन्हा वाद घालायचा नाही. आणि वाद घातला तर हे जे काही तुमचं पद मिळालेलं आहे ते पद सुद्धा रद्द करता येतं. त्यामुळे कुणी गोंधळ घालायचा नाही. शांततेत आनंदात.
माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज विद्यार्थी संसदेच्या माध्यमातून विद्यार्थी प्रतिनिधीची निवड करण्यात आलेली आहे. तर या विद्यार्थी संसदेसाठी एकूण एकशे पासष्ट विद्यार्थ्यांनी मतदान केलेलं आहे. एकशे पासष्ट पैकी मुळे संतोष दत्तात्रय याला एकशे सत्तावीस मतदान पडलेलं आहे व शेख इम्रान रफीक याला अडतीस मतदान पडलेलं आहे. तर मुळे संतोष दत्तात्रय हा एकोणनव्वद मतांनी या ठिकाणी विजयी घोषित करण्यात येत आहे. तर या विद्यार्थी संसदेमध्ये उभा राहिलेल्या दोन्हीही विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. जे विजयी झालेला आहे त्याचंही अभिनंदन आणि जो विरोधी बाकावरती बसलेला आहे त्याचंही अभिनंदन. सर्वप्रथम मी इम्रान शेख याला विनंती करतो की स्टेजवर यावं. झालेला आहेस, तर नेमकं काय कारण सांगशील या पराभवामागचं?
ज्यांनी माझं मतदान केलं आहे त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. ज्यांनी नाही केलं त्यांचे बी खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद इम्रान. या ठिकाणी मी पाचारण करतो आजच्या विद्यार्थी संसदेचा जो प्रतिनिधी आहे मुळे संतोष याला विद्यार्थी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. मुळे संतोष, हॅलो मुळे संतोष, आज गणेश विद्यालयाच्या विद्यार्थी संसदेच्या माध्यमातून विद्यार्थी मुख्यमंत्री म्हणून तुझं या ठिकाणी निवड झालेली आहे. या विजयामागचं नेमकं कारण काय सांगशील? खूप खूप अभिनंदन संतोष तुझं. या आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या विजयी उमेदवारांचं या ठिकाणी स्वागत करावं. त्याचप्रमाणे या निवडणुकीमध्ये जो विरोधी उमेदवार पराभूत झालेला आहे त्याचाही या ठिकाणी स्वागत करावं. छान छान.
मंत्र्याची निवड झालेली आहे आणि पुढील काही कालावधीमध्ये लवकरच मंत्रिमंडळाचा मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाईल.